एका महिलेवर मृत्यूनंतर अंत्यसंस्कार करण्यात आले, सगळे विधी पार पडले, पण 11व्या दिवशी महिला पुन्हा आपल्या घरी आली. मग जो प्रश्न त्या महिलेच्या फॅमिलीला पडला तोच तुम्हाला पडला असेल की अंत्यसंस्कार झाले कोणाचे? ही घटना आहे बिहारमधल्या छपरा जिल्ह्यातली. घडलं असं की रामस्वरूप राय यांची 45 वर्षाची पत्नी रमादेवी 17 मे पासून घरातून बेपत्ता झाली होती. कुटुंबाने सगळीकडे तिचा शोध घेतला पण ती सापडली नाही. त्यानंतर 26 मेच्या दिवशी शरयू नदीच्या किनारी थाना घाटाजवळ एका महिलेचा मृतदेह दिसून आला. कुटुंबीय तिथे पोहोचले. रामस्वरूप जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की मृतदेह हा रमादेवीसारखाच दिसत होता, पण बॉडी डिकम्पोज झालेली होती, त्यामुळे ओळख पटवणं थोडं अवघड होतं. तरीही कुटुंबियांनी ती रमादेवी असल्याचं गृहीत धरलं आणि तिच्यावर अंत्यसंस्कार केले. पोस्टमार्टम नंतर बॉडी कुटुंबाकडे सोपवण्यात आली. 11 जूनला अंत्यसंस्कारही पार पडला, श्राद्धकर्मही झालं. पण 22 जूनला सकाळी रमादेवी अचानक जिवंत घरी येऊन उभा राहिली. तेव्हा कुटुंबाला आनंद तर झाला, पण धक्काही बसला. पण आता जिच्यावर अंत्यसंस्कार झाले ती कोण होती हे त्या फॅमिलीसोबत पोलीसही शोधतात. यावर तुमची प्रतिक्रिया काय, कमेंटमध्ये नक्की कळवा.